डॉक्टर समीरजी शेख यांचं स्वागत. डॉक्टर दीपकजी म्हेत्रे यांचं स्वागत मिसाळ गुरुजी करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
दादा या, welcome. या पुढे दादा, या इकडे.
विजय मैत्रेजी दंतरोग तज्ञ यांचं स्वागत रामराव शेळके यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. डॉक्टर चंद्रशेखर कंदरफळे यांचं स्वागत नवीन डॉक्टर संभाजी चिंचोर यांचे स्वागत. विजय मैत्रेजी दंतरोग तज्ञ यांचं स्वागत रामराव शेळके यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. यांचं स्वागत.
जे मेहनत खूप घेतली त्यांनी त्यांना.
यांना मी प्रथमतः वंदन करतो. त्यांच्या त्रिजन्मशताब्दीच्या जयंती महोत्सवाच्या निमित्तानं आज जे मोफत उपचार आणि मोफत निदान आणि उपचार, खरं तर दुर्मिळ गोष्ट आहे आता मोफत निदान आणि उपचार म्हणजे. पण ज्या माऊलीनं, ज्या लोककल्याणकारी राज्यकर्त्यांना आयुष्यभर जनसामान्याचे प्रजेचे कल्याणकारी कार्यक्रम राबवले, प्रजेच्या हिताची कायम काळजी केली आणि पूर्ण देशामध्ये अस्थिरता असताना 30 वर्ष अतिशय शांततेत राज्यकारभार करून जगासमोर एक मोठा आदर्श ठेवला आणि ज्यांचा सन्मान ब्रिटिश पार्लमेंटने केला आदर्श राज्यकर्ते म्हणून. अनेक ब्रिटिश इतिहासकारांना त्यांची तुलना रशियाची राणी कॅथेराईन, इंग्लंडची एलिझाबेथ, डेन्मार्कची मार्गारेट यांच्याबरोबर तुलना करून अहिल्यादेवीची योग्यता काय होती हे सर्व जगाला सांगितलं. खरं तर आम्हाला त्यांच्या कार्याची ओळख फार उशिरा झाली. खरं तर आजच्या राज्यकर्त्यांनी त्यांचा आदर्श घेणं ही काळाची गरज आहे. डॉक्टर पवनजी, आजच्या राज्यकर्त्याबद्दल काय भाष्य करावं? खरं तर ते भाष्य करण्याचे व्यासपीठ नाहीये, पण तुकोबारायांनी जे म्हटलं, जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. म्हणजे जे पीडित आहेत, दुःखी आहेत, जे दलित आहेत, जे अडचणीत आहेत, जो त्यांना जवळ करतो, जो त्यांच्यावर प्रेम करतो, त्यांचं समाधान करतो, त्यांच्या जीवनामध्ये जो आनंद निर्माण करतो तो साधू असतो. देव त्याच ठिकाणी पाहिला पाहिजे. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे सांगू किती, तोची भगवंताची मूर्ती. खरं तर डॉक्टरांना पण देव म्हणण्याची पद्धत आहे आपल्याकडे, कारण जो जीवनदान देतो, जो आरोग्याचं दान देतो, जो शारीरिक पीडा मिटवतो आणि जो मानसिक आनंद आयुष्यात निर्माण करतो, हे डॉक्टरांचं मोठं कार्य आहे. आणि या ठिकाणी मला अतिशय आनंद वाटतो की डॉक्टर्स खूप मोठ्या संख्येने हजर आहेत. मला पेशंटच कमी वाटतंय थोडं. पेशंटनी खरं तर यायला पाहिजे, हे या शिबिराचा लाभ घ्यायला पाहिजे. या ठिकाणी खरं तर डॉक्टर पवनजी डोंगरे, त्यांचे सर्व समितीचे पदाधिकारी आणि या कार्यक्रमाचे संस्थापक संयोजक श्री लहूजी शेवाळे व त्यांची सर्व टीम यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि फारसा वेळ न घेता, कारण 12 वाजत आलेले आहेत, एवढंच बोलून मी अध्यक्ष समारोप झाल्याचे जाहीर करतो. धन्यवाद.